सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळचे आठ वाजले आहेत आणि मी झोपेतून जस्ट जागी झालेले आहे. आता मी फ्रेश होते आणि तुमच्यासोबत बोलते. चला, आता फ्रेश झाल्यानंतर मी तुमच्यासोबत बोलीन. तर इथे मी फ्रेश झालेले आहे. तर या सर्वांनी चहा घ्यायला. आज आहे महिला जागतिक दिन, तर सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मी चहा वगैरे घेऊन झाल्यानंतर मी माझं थोडंफार काम आहे ते मी तुम्हाला दाखवते. मी जॉबला ज्या दिवशी मला सुट्टी असते किंवा मी एखाद्या दिवशी ज्यावेळी मी घरी असते त्यावेळी मी घरातली आज काय काय काम करते याविषयी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आज मला जॉबला सुट्टी नव्हती, पण मी आज घरीच होते. थोडं काम होतं म्हणून मी सुट्टी घेतली होती. मी आज गेले नव्हते जॉबला. तर म्हटलं तुमच्यासोबत माझं रुटीन शेअर करावं. तर मी इथं गॅस साफ करत आहे सुरुवातीला. तर रोज घरातली जे कोण असतं ना ते साफ करतं, कारण जॉबमुळं मला सकाळचं तरी हे टाईम भेटत नाही. पण बाकीचे कोण घरी असेल तर ते करतात. पण ज्या दिवशी मला जॉबला सुट्टी असेल, ज्या दिवशी मी घरी असेल त्यावेळेलासुद्धा ही सगळी कामे मी करते जॉबच्या दिवशी. तर आज आहे महिला दिन. तर हा व्हिडिओ आहे कालचा, म्हणजे काल मी सुट्टी घेतलेली फ्रायडेला, म्हणजे शुक्रवारी. तर शुक्रवारीचं माझं जे रुटीन आहे, सकाळी आठ वाजल्यापासून मी तुमच्यासोबत हे रुटीन शेअर कर करते. तर ते संध्याकाळी दहापर्यंत असेल. मी दिवसभरात काय काय केले सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर हे कालचं रुटीन आहे माझं. तर इथं मी पहिल्यांदा घरातलं सगळा कचरा वगैरे साफ केला, सगळं झाडून वगैरे रूममधलं काढलं, क्लीन केले सगळे घर. आणि त्याच्यानंतर मी इथं गॅस साफ करत आहे. तर अशा प्रकारे माझा इथं गॅस पण साफ करून झालेला आहे. आणि म्हटलं थोडी आता भांडी पण राहिली होती सकाळची चहाची वगैरे, आणि जेवण बनवून बनवून ठेवलेलं होतं ना, त्याची थोडीफार भांडी होती. तर म्हटलं ही पण साफ करून घ्यावी, म्हणजे कसं तिथल्या तिथलं सगळी कामं केली की बरं, म्हणजे आपण निवांत राहतो. त्याच्यामुळं कधी पण थोडीफार जरी आपण एक काम झालं की लगेच दुसरं काम जे असतं किचनच्या इथलं तेच लगेच करून टाकायचं. त्यामुळे कसं आपल्याला वेळही भेटतो दुसऱ्या कामांसाठी. तर इथं माझी भांडी चालली होती, तर म्हटलं भांडी घासून झाल्यानंतर हे सगळं किचन वगैरे साफ करून झाल्यानंतर मला थोडं बाहेर पण जायचं होतं. पण विचार केला म्हटलं नंतर संध्याकाळी वगैरे किंवा, कारण उद्या महिला दिनांचा कार्यक्रम आहे ना ऑफिसमध्ये, तर वेळ भेटला मला तिथलं शूट करता आलं तर मी तुमच्यासोबत ते पण शेअर करेन. कारण तिथं सगळे सी सी टी व्ही कॅमेरे असतात, त्यामुळं तिथून तिथं काही शूट करणं तसं पॉसिबल नाही, पण शक्य असेल तर मी ते शूट करेन. तर आता इथं माझी भांडी पण घासून वगैरे झालेले आहेत.
बघा तुम्ही, म्हणजे ते ते विसरलं होतं घासायचं, परत मी खाली बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं, मग ते पण साफ करायला लागले. तर माझा व्हिडिओ हा दिवसातून एक दिवस आड असा येतो लाँग. तर तुम्ही पाच वाजता माझा व्हिडिओ, लाँग व्हिडिओ जो आहे मी तो पाच वाजता संध्याकाळी पाच वाजता मी अपलोड करते बघा. म्हणजे एक दिवस आडानं माझे लाँग व्हिडिओ येतात. तर तुम्ही लाँग व्हिडिओ सगळे बघत जावा. जे कोणी माझे सबस्क्राईब आहेत त्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे त्यांच्यासाठी मी खूप म्हणजे खूप त्यांचं मनापासून आभार मानते, कारण तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तर माझे लाँग व्हिडिओ पण प्लीज सगळे बघत जावा. आणि माझे दिवसातून तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ तर रोज असतातच माझे स्वामींचे. तर अशा प्रकारे माझी इथं आता भांडी वगैरे सगळी साफ करून झालेले आहेत. म्हटलं बेसिंग वगैरे क्लीन केलं आणि हे सगळं साफ करून ठेवलं मी इकडच्या साईडला. आणि बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मी आज किचन पूर्ण क्लीन केलेलं आहे आणि साफ केलेलं आहे. तसं घरात रोजच होतं, पण मी ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी मी करते. तर आता मला खूप भूक लागली होती आणि मी जेवण करत आहे. तर आज जेवणामध्ये काय बनवले, मेथीची भाजी, काय ही बहुतेक पावट्याची उसळ आहे बघा, आणि भात.
आत्ता माझी जस्ट सगळी कामं झालीत बघा आणि आज वेळ खूप झालेला आहे, दुपारचे तीन वाजलेत.
रोजचंच नेहमीप्रमाणचं जेवण आहे.
आता मी जेवून घेते. तुम्ही जेवला का सगळीजणी? आता जेवते बघा मी. जस्ट माझी बाटली घेते इकडे. ही माझी पाण्याची बॉटल आहे, मी ह्याच्यातूनच पाणी पिते. घरात जरी असेल ना तरीसुद्धा ही मी पाण्याची बॉटल घेते बघा जेवताना. तर आता मी जेवण करत आहे, तुम्ही सर्वजण जेवायला या. चला तर मी आता जेवण घेते, मलाही खूप भूक लागली आहे कारण वेळ खूप झालेला आहे आता. आणि जेवण झाल्यानंतर मी थोडा आराम करणार आहे आणि तुमच्यासोबत मग पाच वाजता भेटेन मी. पाच वाजता माझं रुटीन शेअर करेन तुमच्यासोबत. चला.
ते संध्याकाळचे पाच वाजले होते आणि मी आता दुपारचं थोडं झोप काढून उठलेले होते. तर इथं मी फ्रेश वगैरे झाले आणि थोडंफार माझं हे संध्याकाळचं रोजचं आहे. मी थोडंफार नॉर्मल तरी बाहेर जरी जायचं असेल तरी आवरून बसतेच थोडं तरी नॉर्मल.
अशी थोडीफार घरातली कामं होती ती सगळी मी केलेली आहेत. आणि आता संध्याकाळचे पावणे सात वाजलेत, मी चहा घेत आहे. तुम्ही पण सर्वांनी ह्या चहा घ्यायला. आणि आता मी संध्याकाळचं जे काही थोडंफार रुटीन असेल ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर उद्या माझ्या सिस्टरची मुलगी येणार आहे, तर तिला ना मी बनवलेली भडंग खूप आवडते चिरमुऱ्याची. तर मी तिच्यासाठी ना आता भडंग बनवणार आहे. मी तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे भडंग बनवते. चला बघूया, हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन आज.
तर मी इथे चिरमुऱ्याची भडंग बनवण्यासाठी शेंगदाणे, मिरच्या, लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे. काही सोप्या पद्धतीने नॉर्मल आपण जसं बनवतो तशीच भडंग बनवणार आहे. इथे मी तेलामध्ये आधी शेंगदाणे फ्राय केले आणि अशा प्रकारे मी भडंग बनवून झालेले आहे. बघा भडंग.
तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत घड्याळामध्ये नऊ आणि माझं स आमचं सगळं जेवण बनवून झालेलं आहे. तर मी तुमच्यासोबत शेअर करते आज जेवणामध्ये काय बनवले ते तुम्हाला दाखवते. चला.
संध्याकाळच्या जेवणामध्ये कांद्याची पात आणि ती मुगाची उसळ असते ना ती बनवली आणि डाळ आहे आणि नेहमीच नॉर्मल जेवण आहे.
तर आत्ता रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि मी आत्ता बघू शकता आता तुम्ही बाहेर जरा मी टेरिसवर आलेले आहे वरती. तर मी आज तुमच्यासोबत सकाळचं, दुपारचं आणि संध्याकाळचं थोडंफार रुटीन शेअर केलेलं आहे. ज्या वेळेला मी मला सुट्टी असते ना जॉबला संडेला, त्यावेळेला मी ही सगळी कामं करते. तर आज मला वेळ होता तर म्हटलं तुमच्यासोबत सकाळ तुमच्यासोबत हे रुटीन शेअर करावं. तर मी ज्या वेळेला व्हिडिओ करायला सुरुवात करत होते त्यावेळेला व्हिडिओ करताना व्हिडिओ खूप मोठा होत होता आणि कुठं कुठं मी हा व्हिडिओ स्किप केलेला आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात जेवढे पॉईंट होते ते ह्यामध्ये दाखवलेले आहेत. पण तरी पण व्हिडिओ करण्यासाठी मला खूप वेळ गेला, सगळा दिवस ह्याच्यामध्येच गेला आहे. कारण हे सगळं एडिटिंग वगैरे करायचं हे म्हणजे त्यात खूप वेळ जातो. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेसुद्धा स्किप करू नका. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना शुभरात्री. श्री स्वामी समर्थ.